नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
अकोला जिल्ह्यातील पारस येथील एकमेव रोजगार देणारा 660 मेगावॅट नियोजित औष्णिक ऊर्जा प्रकल्प इतरत्र हलविण्यात आलाय. असं असताना ज्या शेतकऱ्यांची फसवणूक करून शासनाने या शेतजमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचा घाट घातला आहे, हा शेतकऱ्यांवर व जिल्ह्यातील बेरोजगारांवर, युवकांवर अन्याय झाला आहे. याचा निषेध म्हणून शनिवारी म्हणजेच 20 जानेवारी 2024 पासून पारस येथील सावित्रीमाई फुले चौकात बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. परंतु महाजन कोषाच्या एकाही अधिकाऱ्यानं उपोषणाला भेट दिली नाही किंवा चर्चेला बोलवलं नाही. याचा जनतेमध्ये तीव्र रोष निर्माण झालाय. मंगळवार म्हणजेच 13 फेब्रुवारी रोजी दुपारी महात्मा फुले चौक पारस येथून सर्व पक्ष सौर ऊर्जा प्रकल्प विरोधी कृती समिती, माजी आमदार लक्ष्मणराव तायडे, आमदार नितीन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. सदर आक्रोश मोर्चा सावित्रीबाई फुले चौकातून पारस येथील औष्णिक विद्युत केंद्राच्या प्रवेशद्वारापर्यंत काढण्यात आला आहे. त्यामुळे मुख्य अभियंता यांनी धाव घेऊन आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. त्यावेळी माजी आमदार लक्ष्मणरावजी तायडे, आमदार नितीन देशमुख यांसह इतर मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली आहे. या आक्रोश मोर्चामध्ये पारस गावासह बाळापूर तालुका व अकोला जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजुरांना, बेरोजगार युवक, ट्रक चालक, मालक व सर्वपक्षीय नेते व कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. प्रतिनिधी संतोष मोरे, DNA Marathi, Akola.